आणि अजून एक मोठी बातमी आपल्यापर्यंत पोहोचते. ट्रम्प यांनी भारतावर पंचवीस टक्के अतिरिक्त टॅरिफ लावलाय. ट्रम्प यांच्याकडनं पंचवीस टक्के अतिरिक्त टॅरिफची घोषणा करण्यात आलेली आहे. अतिशय मोठी बातमी या क्षणाची आपण बघतोय. ट्रम्प यांच्याकडनं आधीच अतिरिक्त टॅरिफ लावण्यात आलेला होता, त्यानंतर भारतानं सुद्धा आपली भूमिका स्पष्ट केली आणि आता त्या भूमिकेनंतर, भारताच्या कणखर भूमिकेनंतर ट्रम्प यांनी अतिरिक्त पंचवीस टक्के टॅरिफ लावलेला आहे. अतिरिक्त पंचवीस टक्के टॅरिफची घोषणा ट्रम्प यांच्याकडनं करण्यात आलेली आहे. त्यामुळे भारतीय वस्तूंवर आता एकावन्न टक्के कर लागणार आहे. या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण बघतोय. भारतीय वस्तूंवर आता एकावन्न टक्के टॅरिफ लागेल. या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण बघतोय. ट्रम्प यांच्याकडनं आता अतिरिक्त पंचवीस टक्के टॅरिफची घोषणा. खरं तर ट्रम्प यांनी याआधी सुद्धा भारतावर असा अतिरिक्त टॅरिफ लावलेला होता. त्यानंतर भारतानं आपली भूमिका स्पष्ट केलेली होती. मात्र भारताची ही कणखर भूमिका कुठेतरी ट्रम्प यांना बोचलेली दिसते आणि म्हणूनच त्यांनी भारतावर पंचवीस टक्के अतिरिक्त टॅरिफ लावलेला आहे. निनाद झारे आपले प्रतिनिधी आपल्या सोबत जोडले गेले आहेत. निनाद, काय अपडेट्स आहेत?
काल संध्याकाळच्या सुमारास ट्रम्प यांनी सांगितलं होतं की पुढील चोवीस तासात मी भारतावर आणखीन कठोर टॅरिफ लावणार आहे आणि त्याची घोषणा आता थोड्या वेळापूर्वी त्यांनी केलेली आहे. शुक्रवारी साधारण ट्रम्प यांनी भारतावरती पंचवीस टक्के कर लावण्यात येईल भारतीय मालावरती अशी घोषणा केली होती. त्याच्यात आता हा आणखीन पंचवीस टक्के कर लावण्यात येणार आहे, म्हणजे एकूण भारतीय मालावरती अमेरिकेमध्ये पन्नास टक्के कर लावण्यात येईल. हा कर जो आहे तो ब्राझील इतकाच आहे. म्हणजे ब्राझीलवर याआधी पन्नास टक्के कर लावण्याची घोषणा ट्रम्प यांनी केली होती, त्याच धर्तीवरती भारतावर सुद्धा पन्नास टक्के टॅरिफ लावण्यात येईल असं ट्रम्प यांनी म्हटलेलं आहे. भारत आणि अमेरिका यांच्यातला जो व्यापार आहे, गेल्या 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 वर्षीचा व्यापाराचा विचार केला तर तो साधारण पंचेचाळीस अब्ज डॉलर्स इतका आहे. आता त्या व्यापारी कराराच्या व्यापारी करार जो आहे तो वाढवण्यात येणार होता, पण तो आता कितपत शक्य होईल व्यापार करार त्याबद्दल शंका व्यक्त होते. ट्रम्प यांनी आता पुन्हा एकदा पन्नास टक्के कर लावून घोषणा केलेली पन्नास टक्के कराची. याच्या मागे प्रमुख कारण असं आहे की भारत रशियाकडून जे तेल घेतो ते तेल, कच्चं तेल भारताने घेणं थांबवलं पाहिजे असा ट्रम्प यांचा आग्रह आहे. त्यावर उत्तर देताना भारताने स्पष्ट नकार दिलेला आहे की आम्ही आमच्या जनतेच्या हिताचे निर्णय घेऊ, कोणाच्याही दबावाखाली हे निर्णय बदलले जाणार नाहीत. गेल्या दोन वर्षात आपण पाहिलं तर रशियाकडून आपण साधारण आपल्या एकूण आयातीपैकी पस्तीस टक्के कच्चं तेल रशियाकडून विकत घेतलेलं आहे. त्यामागे सुद्धा ट्रम्प यांच्या प्रशासनाचीच ती कल्पना होती, जेणेकरून कच्च्या तेलाचे दर स्थिर राहतील जगभरात. त्या हेतूने भारताने रशियाकडून कच्चं तेल घेण्यास सुरुवात केली आणि आता त्याच हेतूला ट्रम्प यांचंच प्रशासन धक्का देत आहे. त्यामुळे एकूणच दुटप्पी ट्रम्प यांची भूमिका आहे असं म्हणायला हरकत नाही. याविषयीचं स्टेटमेंट भारतीय परराष्ट्र खात्याने काल जे जारी केलं होतं त्यात स्पष्टपणे म्हटलेलं होतं की युरोपियन युनियन आणि भारत, युरोपियन युनियन आणि अमेरिका हे दोन्ही राष्ट्र, दोन्ही जे प्रमुख रशियाचे विरोधक आहेत त्यांनी गेल्या दोन वर्षात मोठ्या प्रमाणात रशियातूनच आयात केलेली आहे आणि स्वतः जेव्हा ते आयात करतायत त्यावेळी ते त्यांनी भारतासारख्या देशावरती असे निर्बंध लादणं किंवा असे कर लावणं हे पूर्णपणे चुकीचं आहे. या व्यतिरिक्त चीन हा जो रशियाकडून कच्चं तेल घेणारा सर्वात मोठा देश आहे त्याच्यावर मात्र ट्रम्प यांनी बोलण्यास नकार दिलेला आहे. काल भारताने जेव्हा स्टेटमेंट जारी केलं त्यावरती अमेरिकेत ट्रम्प यांना प्रश्न विचारण्यात आले, त्यावर उत्तर देताना ट्रम्प यांच्याकडे त्यांच्या आयातीबद्दल कोणतंही उत्तर नव्हतं, याविषयी मी माहिती घेऊन बोलीन असं ट्रम्प म्हणाले. त्यामुळे भारताने एक एक प्रकारे ट्रम्प आणि त्यांच्या प्रशासनाला एक्सपोज केलेलं आहे जागतिक पातळीवर. त्याचाच परिणाम म्हणून आता ट्रम्प यांनी पन्नास टक्के कर लावण्याचा निर्णय घेतलाय असं आपल्याला म्हणायला हरकत नाही.
पण निनाद, ह्याला जुळूनच एक प्रश्न आहे, तो म्हणजे ट्रम्प यांच्या भूमिका सातत्यानं बदलत असतात. आधी सुद्धा त्यांनी अशा प्रकारचे टॅरिफ वेगवेगळ्या देशांवर लावले होते, मग त्यांनी ते कमी केले. भारताबाबत आता घेतलेली ट्रम्प यांनी जी भूमिका आहे ती येत्या काही दिवसात, काही काळात बदलेल असं वाटतं त्यांचा स्वभाव पाहता?
आपल्या आपण असं म्हणू शकतो की ट्रम्प यांची भूमिका वारंवार बदलत असते, पण भारताबाबत ते काय भूमिका घेतात हे दर चोवीस तासांनी बदलते असंही असंही आपल्या लक्षात येईल. त्यामुळे भारत या भारत असो, ब्राझील असो, रशिया असो किंवा चीन असो, हे चारही देश म्हणजे ब्रिक कंट्रीज ज्या आहेत किंवा साऊथ आफ्रिका, या चारही पाचही ज्या कंट्री आहेत त्या त्यांनी ट्रम्प यांच्या टेरिफच्या धोरणाला वारंवार विरोध केलेला आहे आणि या विरोधालाच या विरोधाचाच पर्यवसान आता पन्नास टक्के करात झालंय असं आपल्याला म्हणायला हरकत नाही. आता हे चारही देश एकत्र येऊन ट्रम्प यांना एकत्रित विरोध करतात का याकडे सगळ्यांचं लक्ष असणार आहे. थोड्या दिवसांनी म्हणजे तीस ऑगस्टला साधारण भारताचे पंतप्रधान चीनला चीनच्या दौऱ्यावर जाणार आहेत. चीन हा असा देश आहे ज्याने ट्रम्प यांच्या टेरिफच्या धोरणाला निकराचा विरोध केला. जेवढ्या टेरिफ ट्रम्प यांनी लावले तेवढेच टेरिफ चीनने सुद्धा लावले. त्यानंतर ट्रम्प वरमले आणि त्यांनी चीनबद्दलची भूमिका आपली मवाळ केली. आता ते आता तेच धोरण भारत, ब्राझील, साऊथ आफ्रिका आणि रशिया हे स्वीकारतात का याकडे सगळ्यांचं लक्ष असणार आहे. भारत आता यावर काय भूमिका घेतो हे आपल्याला बघावं लागणार आहे.
निश्चितच निनाद, या संदर्भातले अधिकचे अपडेट्स घेऊ. तुर्तास धन्यवाद.